सोमवारी सद्गुरू गंगागिरी महाराज व सद्गुरू नारायणगिरी महाराज यांची पालखी श्री क्षेत्र गोदावरी धाम सरला बेट येथून पंढरपूरकडे मार्गस्थ झाली. सद्गुरू गंगागिरी महाराज हे नेहमी जेव्हा वारीला निघत असे तेव्हा आपल्या झोपडीला ते पहिले पेटून देत असे. याबाबतचा प्रसंग सरला बेटाचे महंत रामगिरी महाराज यांनी सांगितला आहे.
सद्गुरू योगीराज गंगागिरी महाराज हे पंढरपूरला पायी जायचे आणि झोपडी पेटून जायचे. गंगागिरी महाराजांचं वैशिष्ट्य हे होतं की पंढरपूरला जाताना झोपडी पेटून आणि मग जायचे की पंढरपूरला पांडुरंगाच्या दर्शनाला गेल्याच्या नंतर त्या कुटीचं झोपडीचं सुद्धा स्मरण होऊ नये, फक्त पांडुरंग म्हणजे पांडुरंग, रात्रंदिवस जागृती स्वप्ने सुषुप्ती न आठवे अशी आणि गंगागिरी महाराजांची अवस्था होती. रात्र नकळे दिवस नकळे अंगी खेळे दैवत आहे, रात्रंदिवस भगवंताच्या चिंतनामध्ये. आणि त्याच पद्धतीनं भजन आजही वारकरी करतात.
महाराज, आपल्या बेटातून दिंडी निघालेली आहे, किती भाविक समाविष्ट झालेले आणि किती वर्षापासून आपली परंपरा सुरू आहे याबाबत माहिती?
योगराज सद्गुरू गंगागिरी महाराजांनी या पायी दिंडी सोहळ्याला सुरुवात केलेली आहे आणि आपली जवळजवळ 200 वर्षाची परंपरा आहे. गंगागिरी महाराजांच्या नंतर हरिगिरी महाराज, नाथगिरी महाराज, सोमेश्वरगिरी महाराज, त्यानंतर नारायणगिरी महाराज आणि अशा प्रकारचे 5 महंत यापूर्वी होऊन गेलेले आहेत. प्रत्येक वर्षी ही दिंडी निघत असते. श्री क्षेत्र बेट सरला गोदावरी धाम ते श्री क्षेत्र पंढरपूर असा असणारा पायी दिंडी सोहळा आहे. आता या दिंडी सोहळ्यामध्ये तसे प्रत्येक वर्षी 2000 पण लोक राहतात, पण यावर्षी वाढलेले आहेत. एखादे हजार लोक यावर्षी परत वाढू शकतात अशा प्रकारचा अंदाज दिसतोय. तर 2,500 ते 3,000 लोक या दिंडीमध्ये असतील, तर तेवढ्या लोकांची व्यवस्था. दुसरी महत्त्वाची गोष्ट, आपली अतिशय शिस्तप्रिय दिंडी असते. सर्व लोक एकाच गणवेशामध्ये असतात. विशेषतः 500-600 टाळकरी आपल्यामध्ये असतात आणि खूप सुंदर अशा प्रकारे अखंड भजन करीत ही दिंडी आणि पंढरपूरला जात असते. आज या दिंडीचं प्रस्थान झालेलं आहे.
आणि आषाढी एकादशीला दशमीला सर्व दिंड्या पोचतात. आपली दिंडी तशी अष्टमीला पोचते, कारण त्या ठिकाणी 4-5 दिवस आपल्याला थांबायला मिळतात पांडुरंगाच्या सानिध्यामध्ये, पांडुरंगाच्या दर्शनाकरताही लोकांना आणि लवकर गेलेलं चांगलं असतं, म्हणून अष्टमीला आपली दिंडी पोचते. तर अशा प्रकारे 7 दिवस, जवळजवळ 13-14 दिवस रस्त्यामध्ये आणि तिथं 4-5-6 दिवस म्हणजे 17-18 दिवस, आणि अशा प्रकारे हा मोठा आनंद उत्सव सोहळा पार पडत असतो.
तर 200 वर्षांपूर्वी सद्गुरू गंगागिरी महाराज यांनी सुरू केलेली ही वारी आजही सद्गुरू गंगागिरी महाराज व नारायणगिरी महाराज यांच्या पालखीसह त्याच भक्तिभावाने पंढरीला जात असते. हजारो भाविक या दिंडीत सहभागी होऊन ज्ञानोबा माऊली तुकाराम असे नामस्मरण करत पंढरपूरला विठुरायांच्या दर्शनासाठी जातात.